हॅलो फ्रेंड्स राजकाय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्रीनवनाथ भक्तीसार कथा अमृताध्याय अठरावा गोपीचंदाचे बहिणीच्या राज्यात आगमन तिचा मृत्यू व गुरुकृपेने पुन्हा सजीवता गोपीचंद राजा जालंधरनाथ गुरुजीच्या आज्ञाने वैरागी घेऊन बद्रिकाश्रमात तपश्चर्या करण्याकरिता निघाला तो वाटेने जाताना भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह चालवेल राजा बैरागी झाल्याची बातमी जो तो ऐके तो तो असा नीतिमान राजा पुन्हा येणार नाही असे म्हणून हळहळ करीत तो जेथे जेथे जे जाई तेथे तेथे त्यास राहण्याकरिता लोक अति आग्रह करीत परंतु त्याचे भाषण मनास न आणि त्या पुढे मार्गस्थ हिंडता हिंडता काही दिवसांनी तो गोड बंगाल टाकून कोल बंगल्यात बंगाल्यात गेला तेथे पोलपट्टण नगरात त्याची बहीण चंपावती राहत होती तेथील तिलक राजाची ती सून होय तो राजाही गोपीचंद्राप्रमाणेच ऐश्वर्यवान होता त्याच्या पदरी द्रव्याची अनेक भंडारेच्या भांडारे होते अशा राजघराण्यात चंपावती सासूरवासी होती ननन जावा दीर यांना ती देवाप्रमाणे माने काळासारखा प्रतापी असा तिचा सासरा होता सासू देखील मोठी वस्तात बायको होती तेथे त्यांना हा गोपीचंदाचा वृत्तांत समजला तेव्हा ती सर्व टीका करू लागली की गोपीचंद राजा षंड खरा याने राजाचा विनाकारण त्याग केला आणि हा आता दारोदार भीक मागत फिरत आहे मरण आले तरी बेहतर पण क्षत्रिय धर्म काय भीक मागण्या करीत आहे या नपुसंकाने जन्मास येऊन कोणते शौर्याचे कृत्य के केले कुळाला बट्टा मात्र लाविला याने आमच्या तोंडाला काळे लावले लोकांमध्ये फटफजिती झाली आता आपण काळे तोंड दाखवीत फिरत आहे त्यापेक्षा हा वेळापिसा जन्मताच मेला असता तरी चालल्या तरी चांगले झाले असते अशा प्रकारची त्यांनी बहुत वल्गना केली परंतु ही त्यांची भाषणे ऐकून चंपावतीस फार वाईट वाटे तेव्हा आनंदा जावा तिला जास्त लावून बोलू लागले इकडे गोपीचंद फिरत फिरत त्याच नगरीत येऊन पोहोचला व पाण्याच्या आश्रयास बसून श्रीहरीचे गुण गुणानुवाद गात बसला तो गोसावी झाला होता तरी मोठा तेजस्वी दिसे चंपावतीच्या काही दासी अकस्मात तिकडे गेल्या होत्या त्यांनी त्यास पाहिले व लागलेच ओळखले त्यांनी ही बातमी प्रथम चंपावतीत सांगितली व नंतर सर्वांच्या कानावर घातली तेव्हा गोपीचंद तेथे ते आल्याने आमची फजिती होऊन लोक नावे ठेवतील म्हणून संतापून राजा तिलकचंद हवे तसे बोलू लागला घरच्या मनुष्यानेही तोंड सुख घेतले मग तिलकचंद राजाने घरात जाऊन सांगितले की आता गडबड करून फायदा नाही तो घरोघरी भीक मागेल व हा आमक्याचा अमुख म्हणून लोक म्हणतील तेणेकरून करून दुर्लो दुर्लौकिक होईल तर आता त्यास गावातून आणून अश्वशाळेत ठेवा तेथे त्यास जेवावयास घालून एकदाच गावातून निघून जाऊ दे राजाने याप्रमाणे सांगितल्यानंतर दासींनी जाऊन गोपीचंदास सांगितले की चंपावतीला भेटण्यासाठी तुम्हाच राजाने बोलावली आहे तेव्हा प्रथम त्याचा जाण्याचा विचार नव्हता मग बहिणीला भेटण्याकरिता म्हणून तो त्यांच्याबरोबर गेला त्यास त्याने त्यास राजाज्ञेप्रमाणे घोडशाळेत शाळेत नेऊन ठेवले व गोपीचंदास आणल्याबद्दल राजास व जाऊन सांगितले मग राणीने अन्नपात्र वाढून दिले ते घेऊन दासीने त्यास अश्वशाळेत नेऊन दिले व चंपावती मागून भेटावयास येणार आहे म्हणून सांगितले हे ऐकून गोपीचंद राजाने मनात आणले की मानपान पेक्याला असतो आपण तर बैरागी झालो आपणास शत्रू शत्रू मित्र समान आहे आपल्यापुढे आलेले अन्नास पाठ देऊन जाऊ नये विवेकाने असे विचार मनात आणून तो तेथे आनंदाने भोजन करू लागला गोपीचंद राजा जेव्हा वयास बसल्यानंतर त्यास राजवाड्यातील स्त्रियांनी पाहून चंपावतीस आणून दाखविली व निर्लज्जपणाने सोयऱ्याकडे येऊन घोडशाळेत भोजन करीत बसला म्हणून तिच्या तोंडावर त्याची फारच निंदा केली ती चंपावती सहन झाली नाही ती तशीच त्याच्यामधून मधून निसटून घरात गेली व जीवावर उदार होऊन तिने खंजीर पोटात खुपसून घेऊन आत्महत्या करून दिली इकडे गोपीचंद राजाने दासी सांगितले की माझ्या चंपावती बहिणीस इकडे घेऊन या म्हणजे मी तिला भेटेन तेव्हा त्या म्हणाल्या ती सहासा यावेळेस येथे यावयाची नाही आम्ही तिला तजवीजीने रात्रीस घेऊन येऊ व तुम्हाच भेटू आता तुम्ही जाऊ नका मर्जी असल्यास उद्या जावे ते त्यांचे म्हणणे ऐकून रात्री चंपावती भेटेल म्हणून ती त्याने कबूल केली मग दासी तिथून निघून राजवाड्यात गेल्या व चंपावतीस पाहू लागल्या तो तिची ती भयंकर दशा झालेली पाहून त्या दुःखी झाल्या त्याने लागलेच हे वर्तमान सर्वांस कळविले तेव्हा घरची सर्व मंडळी धावून गेली सर्वांनी रडून एकच गोंधळ केला तिचे गुण आठवून ते रडू लागले व तिच्या भावा शिव्या देऊ लागले पुढे भावाकरिता चंपावतीने प्राण दिला अशी बातमी थोड्याच वेळा सर्व शहरात प्रसिद्ध झाली राजवाड्यात रडारड चाललेली ऐकून ती का चालली आहे असे गोपीचंदाने अश्वरक्षकांना विचारले तेव्हा ते म्हणाले की गोड बंगालचा गोपीचंद राजा चंपावती राणीचा बंधू होय तो राज्य सोडून बैरागी झाला व गावोगाव गावोगाव भीक मागत फिरत आहे हे दुःख त्या राजाच्या बहिणीला सहन न होऊन तिने पोटात खंजीर खुपसून जीव दिला ही दुःखदायक बातमी ऐकून गोपीचंद राजा सही चंपावतीच्या मरणाचे फारच दुःख झाले व माझ्या येथे येण्यानेच हा सर्व अनर्थकारक परिणाम घडून आला असे वाटून तो चंपावतीचे गुण आठवून रडू लागला मग चंपावतीचे प्रेत दहन करण्याकरिता राजवाड्यातील लोक घेऊन जाऊ लागले तेव्हा गोपीचंदही प्रेताबरोबर चालला जाताना त्याच्या मनात अशी कल्पना आली की जर ही गोष्ट अशीच राहू दिली तर जगात माझी अपकिर्ती होईल यास्तव बहिणीचे प्रेत उठवावे व सोयऱ्यांनाही थोडासा आपल्या प्रतापाचा चमत्कार दाखवावा योग घेतला म्हणून या लोकाने मला तुलना समान मानले यास्तव नाथपंथाचा प्रताप यांना प्रत्यक्ष दाखवावा यांनी आमच्यात बिलकुल पाणी नाही असा ग्रह धरून आमची मन मानेल तशी निंदा करून मानहानी केली यास्तव नाथपंथाचा तडाका दाखविल्या वाचून ठेविता कामा नाही असा विचार मनात आणून तो स्मशानामध्ये प्रेताजवळ उभा राहिला आणि म्हणाला मी सांगतो ते कृपा करू ऐका तुम्ही प्रेत दहन करू नका मी जालंधर गुरुस आणून प्रेत उठवितो या प्रसंगी मी येथे असता भगिनीचे प्रेत वाया जाऊन दिले तर नाथपंथाची मातब बरी ती काय या त्याच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष दिले नाही ते त्याची उलट कुचेष्टा करू लागले मेल्यावर कोणी जिवंत होत नाही असे अनेक दाखले देऊ लागले तेव्हा गोपीचंद म्हणाला तुम्ही म्हणता ही गोष्ट खरी पण माझ्या गुरुचा प्रताप असा आहे कि की ज्याची कीर्ती वर्णन करता सरस्वती दमली त्याने कानिफासाठी अवघे देवपृथ्वीवर आणले मी त्यास घोड्याच्या लिगीच्या खाचेत करून टाकेले व अकरा वर्षानंतर त्यास बाहेर काढले पण जसाच्या तसा कायम तुम्ही चार दिवस प्रेताचे रक्षण करा म्हणजे मी गुरु सांगून बहिणीस उठवितो पण त्याचे म्हणणे कोणी ऐके ना लोकांनी प्रेत ठेवून चिता रचली व ते अग्निसंस्कार करणार इतक्यात गोपीचंद चितेवर बसून मलाही भस्म करून टाका माझे भस्म झाल्यानंतर जालंधर गुरुच्या कोपानळ शांत व्हायचा नाही व तो हे समग्र नगर पालथे घालून तुम्हाला सर्वांची राख रांगोळी करून टाकेल असे सांगू लागले गोपीचंदाची अशी भाषणे ऐकून तिलकचंद्र आगावला व म्हणाला गुरुच्या प्रतापाची एवढी पुरोडी वर्णन करीत आहेस तर आम्हाच चमत्कार दाखवू आम्ही चार दिवस प्रेत जतन करून ठेवतो मग प्रेत खात्रीने उठविण्याचे त्याने कबूल केल्यानंतर गुरुस दाखविण्यासाठी प्रेताचा डाव हात तिच्या सासऱ्याच्या हुकुमावरून नवऱ्याने काढून दिला तो घेऊन गोपीचंद गुरुस आणण्यासाठी गोड बंगाल्यास जावयास निघाला तो बराच लांब गेल्यावर इकडे त्याने प्रेत दहन केले गोपीचंद सुमारे पाच कोस गेला असेल इतक्यात हा सर्व प्रकार जालंधराच्या लक्षात आला व गोपीचंद आल्याचा घोटाळा होईल म्हणून तो स्वतः तिकडे जावयास निघाला त्यावेळी त्याने प्राणास्त्राची विभूती कपाळास लावली पृथ्वीवर नैशधराजपुत्रा वाचून ह्या अस्त्राची कोणास माहिती नव्हती हे अस्त्र जालंधरास मिळाले होते ते लावल्याबरोबर एका निमिषात तो शंभर कोस गेला व गोपीचंदास भेटला तेव्हा गोपीचंदाने जालंधराच्या पाया पडून सर्व मजकूर सांगितला तो ऐकून चंपावती उठविण्याची गुरुने आश्वासन दिले आणि त्यास पोलपटनास जाऊन राजवाड्यात सर्व मंडळी शोक करीत होते तेथे प्रवेश केला ह्या उभय तास पाहताच तिलकचंद पुढे झाला त्याने जालंधरनाथाच्या पाया पडून त्यास कनकास नावर बसविले व आपण पुढे उभा राहिला त्याने केलेला आदर सत्कार केवळ खुभावाचा होता ही त्याची मनभावी करणे जालंधरनाथाच्या लक्षात येऊन गेली मग तो म्हणाला राजा चंपावतीने तीच ह्या घरात लोपून गेले ह्या घरात ती शोभत नाही असे बोलून त्याने गोपीचंदापासून तिचा हात मागून घेतला मग संजीवनी मंत्र म्हणून भस्म हातात लाविले आणि हाक मारली त्या सरशी चंपावती उठली व जालंधरनाथाच्या पाया पडले शुक्राचार्याने कचास उठविले तत्व जालंधरनाथाने चंपावती सुटविली ते पाहून सर्व मंडळी प्रेमपूर्वकनाथांच्या पाया पडली तरी सुद्धा ते प्रेम स्मशानातल्या क्षणिक वैराग्याप्रमाणे होते मग जालंधरनाथ उठून जावयास निघाले ते तेव्हा तिलकचंद राजाने पाया पडून प्रार्थना केली की महाराज मी पतित आहे राजवैभवाने उन्मत्त होऊन गोपीचंदाचा छळ केला तरी आता माझ्या अन्यायाची आपण मला क्षमा करावी या बालकाचे अन्याय उद्रामध्ये साठवावे असे बोलून त्याने पायावर मस्तक ठेवले आणि ती रात्र राहण्याकरिता तो प्रार्थना करू लागला मग जालंदर जालंधरनाने तिथे एक रात्र राहण्याचा भेद केला तेव्हा जालंधराने चंपावतीकडून स्वयंपाक करविला तिला तिच्या भरतारासह आपल्या पंक्तीस जेवावयास बसवले बसवली व तिला अनुग्रह देऊन नाथपंथी केली व आपला उच्चिष्ट ग्रास देऊन तिला अमर केले मग भोजन होऊन विडा खाल्यानंतर जालंधर नाथाने राजा सांगितले की गोपीचंद राज्य सोडून तपश्चर्यत जात आहे ह्याचा मुलगा मुक्तचंद आज्ञान आहे म्हणून त्याच्या राज्यावर तुमची देखरेख असू दे तुमचा प्रताप जगास ठाऊक आहे म्हणून कोणी शत्रू उठणार नाही मीही येथे सहा महिने राहून बंदोबस्त करून दे परंतु त्यापुढे माझी राहणे व्हायची नाही म्हणून तू त्यास लागेल ती मदत देऊन त्याचे संरक्षण कर ती आज्ञा राजाने मनापासून मान्य केली मग ती रात्र तेथे राहून दुसरे दिवशी दोघेही मार्गस्थ झाले गोपीचंद जालंधराच्या पाया पडून तीर्थयात्रेस व जालंधरनाथ हेळापटण्यास गेला त्यावेळी राजा उभयंतास पोचवावयास गेला होता गोपीचंद राजा भद्रिकाश्रमात जाऊन तपश्चर्या करू लागला जालंदरनाथ हेळापटनात का सहा महिने राहून मुक्तचंदाचा अनुग्रह क देऊन कानिफासह वर्तमान फिरत फिरत बारा वर्षाने बद्रिकाश्रमात जाऊन गोपीचंदास भेटला त्याच्या तपाचे उद्यापन करण्या करावयासाठी सर्व देवांना आणले होते तेथे त्याने त्या ते सर्व विद्या शिकविल्या व पुन्हा दैवते आणून वर देविले तर अशा प्रकारे आपला श्रीनवनाथ भक्ती कथा अमृत अध्याय अठरावा येथे समाप्त झालेला आहे